मराठी कोडी. चला मग स्टार्ट करूया. असे काय आहे जेव्हा आपण जागे असतो तेव्हा ते पण जागे राहतात, आपण झोपल्यावर तेही झोपतात? सांगा या कोड्याचे उत्तर. मित्रांनो, तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ देत असतो. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करा. या कोड्याचे उत्तर आहे डोळ्याची पापणी. तीन पायाची तिपाई, त्यावर बसला शिपाई. सांगा या कोड्याचे उत्तर. मित्रांनो, तुम्हाला या कोड्याचे उत्तर देत असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. या कोड्याचे उत्तर आहे चूल आणि तवा. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करा. पाच सेकंदाचा वेळ देत आहे. या कोड्याचे उत्तर आहे कणीस. दोन बहिणी एका रंगाच्या, घट्ट त्यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरीची कामी येत नाही. सांगा या कोड्याचे उत्तर. यासाठी तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ देत आहे. या कोड्याचे उत्तर आहे चप्पल. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्यावर नष्ट होते? सांगा या कोड्याचे उत्तर. यासाठी तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ देत आहे. या कोड्याचे उत्तर आहे तहान. असे काय आहे जे पती पत्नीला देऊ शकते पण बायको आपल्या नवऱ्याला देऊ शकत नाही? सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर आहे आडनाव. दोन अक्षरी नाव आहे, नेहमी सर्दी असते नाकावर, कागद माझा रुमाल आहे, माझे नाव काय आहे ते सांगा. मित्रांनो, या कोड्याचे उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी पाच सेकंदाचा वेळ देत आहे. या कोड्याचे उत्तर आहे मित्रांनो पेन.
मराठी कोडी. प्रत्येकाजवळ असणारी अशी गोष्ट कोणती जी नेहमी वाढत जाते, कधीही कमी होत नाहीत? सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर आहे वय. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? सांगा या कोड्याचे उत्तर.
या कोड्याचे उत्तर आहे चष्मा.
असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणण्यास सुरुवात करतात? सांगा या कोड्याचे उत्तर.
या कोड्याचे उत्तर आहे वाढदिवसाचा केक. अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती आवडत नाही? सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर आहे पालकाचा मार. तीन पायाची तिपाई, त्यावर बसला शिपाई. सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर आहे चूल आणि तवा. एका राजाची अद्भुत राणी, दमादमाने पिते पाणी. सांगा या कोड्याचे उत्तर. या कोड्याचे उत्तर आहे दिवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.